पाडळसे ग्रामपंचायतीच्या कामांची चौकशी करण्याची मागणी करत उपोषण. जळगाव यावल तालुक्यातील पाडळसे ग्रामपंचायतीमध्ये पंधराव्या वित्त आयोगातून झालेल्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ग्रामपंचायत सदस्य श्री सुदेश कडू बाविस्कर आणि श्री सचिन रघुनाथ सोनवणे यांनी जळगाव येथे जिल्हा परिषद भवनासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेल्या या उपोषणात त्यांनी संबंधित सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे. उपोषणकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाडळसे ग्रामपंचायतीमध्ये पंधराव्या वित्त आयोगातून झालेल्या कामांची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा त्यांचा दावा आहे. या भ्रष्टाचारासाठी सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी हे जबाबदार असल्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या उपोषणाला विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष पूनमताई पाटील यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा दिला. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी यांनीही उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. या मागणीवर
काय नाव आहे तुमचं?
मी सुदेश कडू बाविस्कर, ग्रामपंचायत सदस्य, पाडळसा.
काय कशाबद्दल बसले तुम्ही?
आम्ही पंधरावा आयुक्ताचा हे लावलेल्या चौकशा, तर त्या दीड वर्षापासून आम्ही फिरतोय. आम्हाला कोण, आम्ही सगळं जुरून जाऊन आलो. आम्हाला कोणी हा.
कोणा टाकलाय तुम्ही? काय माहिती आली का टाकला होता?
हा, माहिती अधिकार टाकलेला आहे.
काय त्याच्यात निष्पन्न काय निघालं?
त्यांनी आम्हाला काहीच हे केलेलं नाही, आजपर्यंत काहीच सांगितलं नाही.
कुठल्याच प्रकारची माहिती दिली?
कुठल्याच प्रकारची माहिती दिलेली नाही.
बोलू. अं, मी पूनम मनोज पाटील, भ्रष्टाचार निर्मूलन समिती विधायक अध्यक्ष आहे मी. अं, त्याच्यानंतर आपल्याकडे आले होते महेंद्र सुर्यवंशी दादा आणि अं, नवनाथ अं, महाले, मा- नवनाथ मांडे दादा यांनी विचारपूस केली असता आमचं असं विचारणा झाली आणि आम्ही त्या आमरण उपोषणाला अशासाठी बसले की पाडळसे ग्रामपंचायत मध्ये झालेला जो भोंगळ कारभार आहे, जो भ्रष्टाचार झालेला आहे, तो एवढ्या प्रमाणात वाढलाय की मी स्वतः दीड वर्षापासून यांच्या मागे पाठपुरावा करते ग्रामपंचायत सदस्यांसोबत. अं, त्याला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळत नाहीये. जे काही अधिकारी चौकशीसाठी मॅडम नेमतात, त्या ते चौकशी अधिकारी तिथे मॅनेज होऊन जातात. ते आम्हाला विधिवत अहवाल देत नाही आणि मॅनेज झालेला अहवाल मात्र देतात आणि त्याच्यावरती मॅडम ते फाईल क्लोज करतात. म्हणून आम्ही आज आमरण उपोषणाला बसले आणि मी अं, सुदेश कडू बाविस्कर आणि सचिन सोनवणे यांना भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने खुल्ला पाठिंबा जाहीर करते.